आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरच उपमुख्यमंत्री एकनाथ यांना मोठा धक्का बसला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. सोलापूर शहरात दुसऱ्या दिवशीही शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचे राजीनामा सत्र सुरूच आहे. त्यामुळे सोलापुरात शिवसेनेला मोठा फटका बसला आहे. सोलापूर महानगरपालिका तसेच स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेत बंडाळी समोर आली आहे. शिवसेना नेते शिवाजी सावंत यांच्या समर्थनार्थ आज युवा सेनेच्या एकवीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. तसंच सोलापूर शहर युवा सेना प्रमुख समर्थ मोटे यांनी देखील राजीनामा दिला आहे. आतापर्यंत बत्तीस पदाधिकाऱ्यांनी पक्षश्रेष्ठींकडे राजीनामे पाठवले आहेत. त्यांनी सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या कारभाराविरोधात नाराजी व्यक्त करत राजीनामा दिला. माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी अकरा पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला होता. दरम्यान आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या नाराजीबाबतीत लक्ष द्यावं लागणार आहे.